कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
F E S English medium school फुरुसच्या विद्यार्थ्यांनी काल उत्साहाने घर घर तिरंगा अभियान राबवून ग्रामस्थांमध्ये देशभक्तीची भावना दृढ केली. विद्यार्थ्यांनी गावातील गल्लीबोळ, शाळेजवळील परिसर आणि घराघरात जाऊन तिरंग्याचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रत्येक घरावरती तिरंगा फडकवण्याचे आवाहन केले. व्यवसाय वर्गांना फुलांचे बुके देऊन वयोवृद्धांशी संवाद साधत हर घर तिरंगा अभियानाचा झेंडा हा संदेश पोहोचवलाय. शिस्तबद्ध रॅली, देशभक्तीच्या घोषणांचा गजर आणि विद्यार्थ्यांचे हसरे चेहरे पाहून ग्रामस्थांनीही या उपक्रमाचे कौतुक केले. त्याचबरोबर शाळेत रंगतदार तिरंगा फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. शाळेचे अध्यक्ष फहीम अमीन परकार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सोहळ्यात उपस्थित मान्यवर, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला.